हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. कथेचं नाव आहे शापित रात्र. चला तर मग कथेला सुरुवात करूया. शापित रात्र भाग चार. सुमितच्या वडिलांनी थरथर कापत त्या सैतानाचे पाय धरत आपल्या मुलांच्या प्राणांची भीक मागितली. ते लहान मुलासारखे रडत होते. तसा त्यांना जोराचा हिसडा दिला. तेही दूरवर फरफडत गेले. पूजा तळमळत होती, रडत होती, किंचाळायचा प्रयत्न करत होती, पण तिचा कंठ फुटत नव्हता. सैतानाने सुमित आपल्या हाताने घट्ट पकडलं आणि एखादं पाखरू फडफड करत जावं तसं दरवाजातून बाहेर झेपावलं. तशी मगापासून दबलेली आर्त किकाळी किंकाळी पूजाच्या तोंडातून बाहेर पडली आणि सर्व काही शांत झालं. डोळे उघडले तसे आकाशातील नितळ चांदण्यात पौर्णिमेच्या चंद्राचं मोहक रूप आणखीनच खुलून दिसत होतं. वाऱ्याच्या झोक्याबरोबर वेगात पुढं सरकणारे शुभ्र ढग ते ते चंद्रबिंब झाकत होते आणि पुन्हा वारे त्या ढगांना दूर, आणखी दूर लोटून नेत होते. अग अंग खूपच जड झाले. जीव गुदमरत होता. कानावर काहीतरी शब्द ऐकू येत होते. काही मंत्र कुणीतरी पुटपुटत होतं. ये ही चामुंडा. डोळे जड झालेले तसेच किंचित उघडण्याचा प्रयत्न करत नीट पाहिलं तर समोर पेटवलेल्या अग्नीचा लाल तांबूस प्रकाश, कोणीतरी बसलेलं. पांढरे धोतर तेवढेच अंगावर होते. वाढलेला जटा, शरीरावर ठिकठिकाणी लावलेले भस्म, एक जाड माणूस बसलेला आणि मंत्र पुटपुटत एक एक समिधा त्या अग्नीत अर्पण करत होता. ती खाडकन उठली तसे तिचे सासरे तिला शांत राहण्याची सूचना देऊ लागले. मंत्राचा आवाज तिच्या कानात घुमू लागला. ये ही क्ली चामुंडाचे विच्चे, ये ही क्ली चामुंडाये विच्चे. ती गावच्या मंदिरात होती. बाजूला सासूबाई हात जोडून बसलेल्या. बाकी पाच ते सहा अनोळखी व्यक्ती त्या कुंडाच्या भोवती डोळे बंद करून बसलेल्या. कुंडासमोर बसलेल्या त्या व्यक्तीनं पूजाकडे एक कटाक्ष टाकला. आज जिथं तुझा नवरा हाय त्या जागाव तू असतीस. बोट सासऱ्याकडे करत पुन्हा बोलू लागला. तुला संपवायला यानं एका सैतानाच्या तोंडी तुझं रगात लावलं होतं. पर पर जे तुझं रगत आणायला आलेलं त्यांना चुकून सुमितचं रगत गवसलं. ती हडळ नंदामावशी तुझ्या घरात राहत होती ती फकस्त तुम्हासनी हितवर आणायसाठी. पूजा हादरून गेली. ती भूतकाळात गेली. तिला तो दिवस आठवला. तिचं बोट कापलेलं. सुमितनं नुकतीच पट्टी बांधली आणि सुमितची आत्या नवऱ्यासोबत आलेली. पण त्याच वेळी सुमितचं बोट कापलं होतं. कापसाचा बोळा धरतच तो त्यांच्याशी बोलत होता. आपल्या बोटावरची जखम पाहून कदाचित आत्यांनी वाटले आत्यांनी वाटले की हा बोळा पूजाच्या जखमेचा आहे. बाळ, इकडं बघ. पूजाकडे पाहत म्हणाले. तुझा नवरा अजून जित्ता हाय. आज पुनवतीची रात हाय. तवा ते पिशाच त्याचं रगत पिऊन त्याचं मांस चेटकिणीच्या हाडळीच्या हवाली करल. आजची रात तुझ्या नवऱ्याची शेवटची रात्र हाय. त्यांचं बोलणं ऐकताच भरल्या डोळ्यांनी हात जोडत ती म्हणाली, असं बोलू नका हो. हवं तर माझा जीव घ्या. माझ्या रक्तानं त्या सैतानाची तहान भागवते. पण सुमितला परत आणा. बोलता बोलता ती हुंदके देत रडू लागली. पूजाचं बोलणं ऐकताच त्यांनी आपले डोळे बंद केले आणि पुन्हा पूजाकडे एक कटाक्ष टाकत म्हणाले, ठीक हाय. मी तुला तो मार्ग दाखवीन जिथं तुझा नवरा हाय. पर ते पिशाच तुला तिथून जित्त माघारी येऊ देणार नाय. तिथं गेलीस की मरण ठरल्यावानी हाय बघ. इचार कर. मन घट्ट करत पूजा म्हणाली, प्रेम केलं त्याच्यावर. मी त्याला वचन दिलेलं, सुखदुःखात तुझ्यासोबत असेन आणि जेव्हा मरण येईल तेव्हा तुझ्यापुढे मी असेन आणि आज मला माझं वचन पूर्ण करायचं आहे.
त्यांनी पूजाला मार्ग दाखवला. तुला वर डोंगरात जायचं हाय. इथनं चार कोस दूर उगा उगवतीला पूर्व दिशेला एक भलंमोठं वडाचं झाड हाय. दहा गड्यांचा घेरा कमी पडल एवढा घेरा हाय त्याचा. त्याखाली एक मोठं काळं पाषाण हाय. त्यावर तुझं कुंकू हाय. पर तिथवर जाताना हाडळी, चकवा, चटकी तुझा रस्ता अडवतील. आई चामुंडा देवी तुझी राखण करल. तुला पहाट होईपर्यंत झुंज द्यावी लागल. त्यानंतर ते त्यांचा बळी नाही घेणार. पहाट झाली की इकडं ढोल वाजवून तुला इशारा देतो. एक धागा तिच्या मनगटावर बांधून आशीर्वाद दिला. भरल्या डोळ्यांनी हात जोडत सासरे म्हणाले, पोरी, समदं म्या केलं आणि फळ तुम्हासनी भोगायला आल्याती. तू खालच्या जातीची म्हणून माझी भावकी मला टोचून बोलायची. रगात नासक निघलं म्हणून बोलायचं. माफ कर पोरी. आता मीही येतो तुझ्यासंग. त्यांच्यासमोर हात जोडत पूजा म्हणाली, नको बाबा. तुमच्यापासून तुमचा मुलगा मी हिरावून घेतला. सासूबाईंकडे पाहत म्हणाली, आता त्याच्यापासून त्यांचा नवरा नाही हिरावून घ्यायचा. आणि एक सांगू का बाबा? बोलता बोलता ती थांबली आणि त्यांच्या डोळ्यात पाहत म्हणाली, आपलं कोण आणि परकं कोण हे आपण संकटात सापडल्याशिवाय नाही कळत. तुम्हाला बोलणारे आता मदतीला नाही येणार. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. या शापित पौर्णिमेच्या रात्री हाती एक कंदील घेऊन ती अपराजिता एक अघोषित युद्ध लढण्यासाठी निघाली होती. रात्रीचे दोन अडीच वाजलेले. किरकिर दाट जंगलातून एका चिंचोळ्या पायवाटेने ती तरातरा चालत होती. तिला कसलीच भीती, तमा, भय काहीच नव्हतं. कदाचित तिनं आपलं मरण पाहिलं होतं, जे दूरवर तिचीच वाट पाहत बसलेलं. चालत चालत तिनं अर्धा रस्ता पार केला होता. चंद्र पश्चिमेकडे झुकलेला. त्यामुळे पूर्वेकडे चालताना तिला आपली सावली आपल्या पुढे पडलेली दिसत होती. गाव खूप मागे राहिलं तसं तिनं थोडं मागं वळून पाहिलं. देवळातील अग्नीच्या प्रकाशाचा केवळ बिंदूचा तो लांबूनच दिसत होता. अचानक दूरवरून कोल्हेकुई ऐकू आली. त्या सरशी गावातील भटक्या कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज कानावर पडू लागला. हिंस्त्र श्वापदं आपल्या शिकारीला निघाल्याचा जैसा कौलच देत होतील. पूजा झपाझप पावलं टाकत होती. घनदाट जंगल, त्यातून जाणारी ती पायवाट, आजूबाजूला वाढलेले गवत, अशाच हलक्याशा हवेनं होणारी ती पानांची सळसळ, मंद सुटलेला थंडगार वारा आणि अधूनमधून ढगांच्या मागे लपून बसणारा चांद. जाणाऱ्या प्रत्येक क्षणात तिच्या काळजात होणारी धाकधूक वाढत होती. पुढे काय होणार याची पुष्टीही कल्पना पुष्टीशीही कल्पना नव्हती. तरी ती आपल्या नवऱ्याच्या, प्रियकराच्या जीव जीवितासाठी स्वतःच्या मरणाच्या धाडेत निघाली होती. खूप वेळ चालून तिला थोडा चकवा जाणवू लागला. पण ती चालत राहिली. या जीवघेण्या एकांतात कोणीतरी होतं जे तिला पाहत होतं. या अंधारात तिला काही स्पष्ट दिसत नव्हतं. चालण्याची गती थोडी कमी करत आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवत निघाली. अचानक बाजूच्या एका झाडावर तिची नजर गेली तसा काळजाचा ठोका चुकला. एका मोठ्या झाडाच्या फांदीवर एक पांढरी आकृती उभी तिच्याकडे पाहत होती. रखरखती भेदक नजर काळीज चिरत जात असल्यासारखं वाटत होतं. अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. पण दुसऱ्याच क्षणी तिनं स्वतःला सावरलं. पूजा दूरवर जाईपर्यंत ती आकृती पूजाकडे पाहत होती. चालता चालता तिची नजर जमिनीवर पडली. तिची सावली. लख्ख चांदणं असूनही तिला तिची सावली दिसत नव्हती कुठेच. ती बेचैन झाली. पण न थांबता तशीच चालत राहिली. तसं आपल्यासोबत आणखी कोणीतरी चालत येत असल्याचं जाणवू लागलं. श्वासातील ती घरघर स्पष्ट ऐकू येत होती.
या सर्वच घटनांनी तिचं अंग शहारत होतं. पण तिला आपल्या सुमितचा चेहरा आठवला की पुन्हा ऊर्जा येई त्याला परत आणण्याची. तिनं आपल्या चालण्याचा वेग वाढवला तशी काही अंतरावर जमिनीवरून एक सावली तिच्यासोबत चालत येत असल्याचं तिला दिसत होतं. हे आपल्या वाटेतील अडथळे आहेत हे तिनं ओळखलं. तिनं आजूबाजूला न पाहता आपली वाट धरली. त्या डोंगराच्या माथ्यावर पोचायचं होतं. आता गर्द झाडीतून ती वाट काढत होती. बाभळाच्या काट्यांनी अंग जखमी होऊ लागलं पण तमा नव्हती. पूजा! कुणीतरी हाक दिली तशी ती जागेवर थांबली. पूजा, मला वाचव गं. तिनं आवाज ओळखला. सुमित, कुठे आहेस? ती आवाजाचा वेध घेऊ लागली पण तो आवाज चौफेर घुमू लागला. पूजा, वाचव मला, मला वाचव पूजा. आवाज कर्कश आणखी कर्कश होऊ लागला. या भयाण दिशाहीन आवाजाने तिच्या डोक्यात मुंग्यांचं वारूळ उठलं. तिनं आपले डोळे गच्च मिटवले आणि क्षणात पुन्हा नीरव शांतता पसरली. तिनं हळूहळू डोळे उघडले तशी समोर काही अंतरावर ती आकृती दिसली. बघता बघता आणखी एक काळीकुट्ट सावली तिच्या दिशेनं वेगात येऊ लागली तशी पूजा दचकून जागेवरच थांबकली थांबली. मनात देवाचं नाव घेत ती आपला मार्ग काढत डोंगराच्या दिशेने वर चालू लागली. त्या झाडाझुडपातून चित्रविचित्र आकृत्या नाचत होत्या. किळसवाणं हास्य करत तिच्या भोवती थैमान घालत होत्या. पण ती चालतच राहिली. धाप लागली, शरीर थकलं होतं पण इतक्यात थांबून चालणार नव्हतं. ती डोंगरमाथ्यावर पोचली. हातपाय भरून आले होते. घशाला कोरड पडली. काळजी जोरजोरात काळीज काळीज जोरजोरात धडधडत होतं. तास दीड तास चालून चंद्राच्या शीतल प्रकाशात अखेर दूरवर तिला तो भलामोठा वटवृक्ष दिसू लागला. खूप मोठी रिकामी जागा आणि त्या जागेत तो दैत्याकार वटवृक्ष. जसे त्या जागेवर, त्या परिसरावर आपलं अधिराज्य आहे हे सांगत होता. हातातल्या कंद हातातला कंदील सावरत ती निस निसंकोच चालत त्या वटवृक्षाकडे निघाली. तिला ते काळेकुट्ट पाषाण दिसले. त्यावर कुणीतरी पालथे पडले होते. अगदी निपचिप निष्प्राण असल्यासारखे. ती त्याच्याकडे धावली. त्याचं अंग जखमी झालेलं. सुमित, सुमित, डोळे उघड सुमित. तो अजून जिवंत होता. पूजानं त्याचं मस्तक आपल्या मांडीवर घेतलं तोच तिला त्या वटवृक्षामागून कुणीतरी चालत येत असल्याचं जाणवलं. पण नीट काही दिसत नव्हतं. तिनं मान वर करून आजूबाजूला पाहिलं. पाच सहा आकृत्या चालत येऊ लागल्या. तिच्या काळजाचा थरकाप उडाला. गडबडीत आपल्या हातातील धागा सुमितच्या हाती बांधला आणि हातातील कंदील घेऊन ताडकन उठली. त्यांच्या सभोवती झाडामागून हडळी चेटकी आपल्या भक्ष्यावर तुटून पडण्याची आज्ञा मागत होत्या. कानाचे पडदे फाटावेत असा कर्कश आवाज करत हसत किंचाळत त्या पुढं सरकत होत्या. पूजाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. तिनं सुमितला उराशी कवटाळून आणि देवाचा धावा करू लागली. तसं त्या वटवृक्षाखाली कोणीतरी उभं दिसलं. भेदरले भेदरलेल्या नजरेनं ती त्याला पाहू लागली. सात आठ उं सात आठ फूट उंच, अंगाने बलदंड, हिरवेगार डोळे, लांब गुडघ्यापर्यंत हात, तशीच लांब नखे, किंचित कमरेत झुकलेले, तोंडातून हिरवी लाळ गाळत ते हळूहळू त्या दोघांकडे पाहू लागलं. मगापासून एकवटलेला तिचा धीर या दृश्यानं मात्र आता सुटू लागला.
कोणतीही हालचाल न करता ते रखरख्या नजरेने त्या दोघांना पाहत होतं. आजूबाजूच्या त्या सावल्या किळसवाणे हास्य करत तिच्या दिशेने सरकू लागल्या. पूजा मात्र त्यांच्याकडे पाहत थरथर कापत होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा आसवे येऊ लागली. पण ती सुमितला घट्ट पकडून धरलेलं होतं. तोच एक आकृती भिरभिर तिच्या जवळून गेली तसं वटवाघूळ जावं. काय होतं हे कळायच्या कळायच्यात आणखी एक आकृती गरकन तिच्या जवळून गेली तशी पूजा सुमित तिच्या जवळ नव्हती. वर पाहिलं तर त्या आकृतीनं आपल्या पंजात सुमितला पकडलेलं. ते दृश्य पाहून पूजा पुरती हादरून गेली. ती जीवाच्या आकांताने ओरडू लागली. जोरजोरात किंचाळू लागली. रात्रीची ती नीरव शांतता भेदत तिची आरोळी दूरवर त्यांच्या गावच्या मंदिरात देवीसमोर हात जोडून बसलेल्या तिच्या सासूसासरे आणि पुजाऱ्यांनी ऐकली. तसा सासूसासऱ्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. आपल्या मुलाला आणि सुनेला त्या पिशाच्चांनी खाल्लं अशी त्यांची समजूत झाली आणि मंदिरात एकच आक्रोश झाला. गिधाडासारख्या त्या चेटकी आणि हडळी सुमित सशरीर घेऊन त्या झाडाभोवती गिरट्या घालू लागल्या. पूजा त्यांच्या मागे धावत होती, पडत होती. रडत हंबरत ती सुमितला साद घालत होती. पायात काटे घुसून जखमी झाली, पण पुन्हा उभी राहत आपल्या नवऱ्यासाठी धावत होती. अचानक धावताना जोराची ठेच लागली तशी ती खाली कोसळली. डोकं दगडावर आदळून जखम झाली. रडत विव्हळीत वर पाहत तिनं हात जोडले. आपल्या नवऱ्याची अशी अवस्था तिला पाहवत नव्हती. आपल्या गुडघ्यावर बसत तिनं अंगातली सारी शक्ती एकटूक एकवटून आभाळाकडे पाहत जोराची आरोळी ठोकली. हे चामुंडा देवी, धाव गं धाव. तसा त्या चेटकिणीच्या पकडीतून सुमित निसटला आणि पूजासमोर आदळला. सुमित कण्हत होता, पण भान नव्हतं. पूजा उठली आणि धावत सुमितजवळ गेली. बाजूचा कंदील हातात घेतला तशी तिच्या अंतरावर झेपावणारी हडळ जागेवरच थांबली. तिनं धाडसानं आपल्या हातातील कंदील त्या झाडाखाली फोडला तसं मगापासून झेपावणाऱ्या चेटकी आता दुरून आक्रोश करू लागल्या. पूजाच्या अंगात जणू एक प्रकारची शक्ती संचारली होती. आजूबाजूला पडलेला पालापाचोळा गोळा करून ती त्या आगीत टाकत चालली तशा आगीच्या ज्वालांनी आपलं रौद्र रूप धारण केलं. वाळलेला पालापाचोळा चर्रचर्र करत पेटू लागला. त्या अग्नीच्या प्रकाशात ते चित्रविचित्र चेहरे, त्या आकृती आणखी भयाण वाटू लागल्या. पण त्या पुढे येण्याचं धाडस करत नव्हत्या. सुमित त्या अग्नीसमोर पडून होता. त्या अग्नीच्या प्रकाशात झाडाखाली तिला ते पिशाच दिसलं मग पिच्छा पिशाच्च दिसलं. मगापासून भीतीनं थरथर कापणारी पूजा आता त्या पिशाचाच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होती. तसं तेही पूजाकडे शांतपणे पाहत होतं. त्या पेटल्या अग्नीसमोर पडलेला तिचा नवरा, त्याच्यासमोर उभी होती ती. डोक्यावरील जखमेतून वाहणारं रक्त, चेहऱ्यावर पसरलेलं मोकळे सुटलेले केस, जसं दुर्गेचं रूपच भासत होतं. आपल्या हातातील वाळलेला पालापाचोळा देवांच्या मूर्तीवर फुलं उधळावी तशी त्या अग्नीमध्ये उधळत ती मंत्र उच्चारू लागली. ऐ श्री क्लीं चामुंडायै विच्चे, ऐ श्री क्लीं चामुंडायै विच्चे. प्रत्येक मंत्रासोबत तिच्या आवाजातील गर्जना वाढू लागली. आजूबाजूला त्या हंडळी चेटकिणीचा आक्रोश वाढू लागला. ओरडू लागल्या, किंचाळू लागल्या. पण पूजा त्या अग्नीच्या ज्वालांना वाढवतच राहिली. तोच जोरजोरात ढोल वाजत असल्याचा आवाज येऊ लागला. त्याबरोबर दुरून शांतपणे पाहणारे ते पिशाच पूजाकडे पाहत म्हणाले, आजवर अनेकांचं रक्त पिऊन त्यांचं मांस चेटकिणींना खाण्यासाठी फेकून दिलं. पण आपल्या घरच्या लोकांचं ते मृत शरीर न्यायला येण्याचं धाडस दिवसाही गावातील कोणी केलं नाही. पण तू तुझ्या नवऱ्यासाठी इथवर आलीस. कोणती दैवी शक्ती आहे तुझ्यासोबत? पूजा सुमितजवळ गेली आणि त्याचा हात घट्ट पकडत म्हणाली, त्याला प्रेम म्हणतात. खरं प्रेम स्वतःमध्येच एक दैवी शक्ती आहे. ज्याच्यावर खरं प्रेम करतो त्यासाठी कुठल्याही संकटाला हसतमुखानं तोंड देतो. ते पिशाच पूजाकडे पाहत म्हणाला, जर तुझ्या नवऱ्याचा जीव घेतला असता तर तू मोठा तांडव केला असतास. कारण तुझ्यातलं ते दुर्गेचं रूप मी पाहिलं. जिंकलीस तू. तुझं धाडस, तुझं प्रेम घेऊन जा तुझं कुंकू. आणि सर्व काही शांत झाली. पूजा खाली बसली. डोळे मिटून देवाचे आभार मानसे तोच ओ शिट, मी पुन्हा झोपेत चालत आलो इतक्या दूर जंगलात. I am so sorry Sona. Sumit शुद्धीवर आला. त्याचा अशक्तपणा गायब झालेला. एकदम तरतरीत जसा आधी होता तसा. त्याला पाहत पूजाच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. हुंदके देतच ती सुमितच्या कुशीत शिरली. त्याची बडबड मात्र सुरूच होती. ए स्टुपिड, एवढं कसं लागलंय तुला? आणि ही आग का पेटवलीस? मला थंडी वाजते म्हणून? किती काळजी घेते माझी बायको. ती मात्र त्याचा प्रत्येक शब्द काळजात साठवत होती. पूजाला दोन्ही हातात उचलून घेत सुमित बडबड करत घराच्या दिशेने चालू लागला. मॅडम, वजन खूप वाढलंय हो. आणि असाच मी झोपेत चालत राहिलो तर एक दिवस विना व्हिसा, पासपोर्टचा अमेरिकेत पोचायचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.